मुंबईकरांना रेल्वे स्थानकाबाहेर निर्बंधमुक्त चालता यावं, यासाठी बृहन्मुंबई महापालिका म्हणजेच BMCने कंबर कसली आहे. विशेष मोहीम हाती घेतली असून अनधिकृत फेरीवाल्यांवर, अतिक्रमणावर आणि वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या गोष्टींवर जोरदार कारवाई सुरू आहे. अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त डॉ. अश्विनी जोशी यांच्या आदेशानुसार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, चर्चगेट, मशीद, भायखळा, मुंबई सेंट्रलसह अनेक रेल्वे स्थानकाच्या परिसरात स्वच्छता आणि अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली जात आहे. यामध्ये अनधिकृत फेरीवाल्यांना हटवणे, पदपथ मोकळे करणे, बेवारस वाहने हटवणे तसेच प्रतिबंधित प्लास्टिक बॅग वापरणाऱ्यांवर कारवाई केली जात आहे. BMCचे आयुक्त भूषण गगराणी यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम अधिक तीव्र करण्यात आली आहे. यामुळे मुंबईकरांना आता रेल्वे स्थानकाबाहेर निर्बंधमुक्त चालता येणार आहे. प्रशासनाने ही मोहीम सातत्याने सुरू राहील, असे स्पष्ट केले आहे. तर मुंबईकरांनो, तुम्हाला या मोहिमेचा काय फायदा जाणवतोय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.